तर हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. मी आता बघत बसलोय. काय बघत बसलोय तुम्हाला आवाज तर येतच असेल, समजलेच असेल. आणि मी टायटल पण दिलंय. तर गावाकडे जसा मुसळधार पाऊस चालू झाला तसा केरळमध्ये पुन्हा मुसळधार पाऊस चालू झालाय. आज इतका जोरात पाऊस पडतोय की बासच. तुम्हाला आता समोरचं समोरचं दृश्य पाहिल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर हे बघा, तर हा बघा पाऊस किती जोरात. आता दुपारचे साडेतीन वाजले ते आणि दोन वाजल्यापासून जवळजवळ पाऊस पडतोय. आता थोडा कमी आलाय, तर म्हटलं थोडा थोडासा व्हिडिओ करावा. हे बघा किती जोराचा पाऊस पडतोय, अतिवृष्टी. हा पाऊस कधी थांबेल माहीत नाही. आज सुरुवात झाली फक्त केरळमध्ये पाऊस पडायला, पण आलाय तो जोराचाच पाऊस आलाय. धाड धाड धाड. व्हिडिओ का धरू का नको, धरू का नको, तो म्हटलं आधी विचार केला, परत म्हटलं धरावाच व्हिडिओ. तर हा बघा पाऊस काळकुट आबाळ आहे, अजून मोठा असा मुसळधार पाऊस येणार आहे. हा बघा ह्या बाजूने सुद्धा जोरात पाऊस. बघा कशी आपली बाग आहे, बाग कशी हिरवी गार फुलली असते म्हणजे पावसामुळं. झेंडूचे मखमल फुले कसे आहे ते बघा. हे बघा पाणी साठलंय बाजूला कसं मस्त पैकी. तर आहे असा जोराचा पाऊस पडतोय बघा. हे बघा आपली जास्वंदीची फुलं नुसती फुलून असते ती. जास्वंदीच्या फुलाचे एक गुण तुम्हाला माहित आहे का? दिवसभर फुलते ते आणि संध्याकाळी गळून पडते आणि उद्या सकाळच्या परी नवीन नवीन आणि फुलं येते ते. तर एक छोटासा व्हिडिओ कसा काय. आणि ह्या बघा आपला कसं दिसतंय मोबाईलमध्ये, मी सुद्धा बोलताना दिसतोय आणि पुढचा पण दिसतोय कॅमेरा. तर हा आहे आपल्या नवीन मोबाईलमधून शूट केलेला व्हिडिओ. तर शूटिंग कसं वाटतंय सांगा पावसाळ्याचं. हे बघा वरती किती छान. तर पाऊस उघडला, आधी आवाज व्यवस्थित येणार नाही म्हणून म्हटलं मोठा पाऊस धरला नाही मी, धाड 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 वाजतंय. हे पाणी बघून तुम्हाला समजत असेल किती मोठा पाऊस पडला होता, किती जोराचा पाऊस आहे बघा. तर आता मला समोरचा कॅमेरा करायची गरज नाही, इथूनच तुम्हाला बोलू शकतोय मी असाच. हे बघा नारळाची सुपारी झाड मस्तच दिसते ती. अजून पाऊस जोरात येणारच आहे. काळं कुट्ट पडलंय सगळं वातावरण, काळं कुट्ट झालंय, काळं मिट्ट वातावरण झालंय. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी केरळमधील सर्वांनी नवीन कोण असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आणि भेटूया आपण पाच वाजता लाईव्ह घेताना लाईव्हमध्ये. शॉर्ट व्हिडिओ दोन टाकले ती पाहिले का सर्वांनी बघा नक्कीच.
तर चला ओके बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. एक छोटासाच व्हिडिओ, बऱ्याच दिवसातून व्हिडिओ केला नाही असा ब्लॉगिंगचा. म्हटलं पाऊस पण आलाय, सांगावं सर्व मित्रांना. हे बघा आपलं घर, घर पण बघा, हे बघा घर असं आहे इथं. हे असं आपलं घर आहे. घराच्या समोरच डांबरी रस्ता असा फोन दिसतोया. तर चला ओके बाय.